मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेच व्यक्ती वाईट काम करताना दिसतात आणि जेव्हाही हे व्यक्ती आपल्या दृष्टीस पडतात तर आपल्याला चांगले वाटत नाही. आपण सहजसुद्धा म्हणून जातो की नक्कीच हे चांगल्या पद्धतीने काम झालेले नाही किंवा हा व्यक्ती चांगला नाही, हा व्यक्ती वाईट आहे असे आपण त्याबाबत संबोधतो. मित्रांनो, असे हे वाईट विचार किंवा खराब विचार हे कुठे येतात? तर याचं ठिकाण आहे एकच, ते म्हणजे आपले मन. मित्रांनो, चांगले विचार किंवा वाईट विचार हे येतात फक्त मनामध्ये. अशा या मनाला आपण चांगलं करू शकतो का, हे अधिक महत्त्वाचं आहे. मित्रांनो, नक्कीच या मनाला आपण चांगले करू शकतो. त्यामध्ये चांगले विचार आपण पेरू शकतो. त्या मनाला उत्तम आपण बनवू शकतो. जर अशा या मनाला उत्तम करू शकलो तर सर्वांचे मन उत्तम होईल. कोणालाही वाईट विचार आपल्या मनामध्ये येणार नाही. म्हणजे खरी गरज आहे ते आपल्या मनावर काम करण्याची. आपल्या मनाला आपण स्वच्छ करू शकलो, चांगले विचार त्याच्यात टाकू शकलो तर नक्कीच कुठलाही व्यक्ती हे कुठल्याही वेळेमध्ये खराब कार्य, वाईट कार्य करणार नाही, तो चांगल्या पद्धतीनेच कार्य करेल. मित्रांनो, या मनालाच आपण सेंट्रलाइज केले पाहिजे, या मनालाच केंद्रवर्ती बनवले पाहिजे, तरच कोणत्याही प्रकारचे कार्य हे आपल्याकडून उत्तमच घडेल आणि सर्व व्यक्ती हे चांगलेच कार्य करतील. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.